नमस्कार मित्रांनो, मंगेश पाडगावकरांची सरणारे वर्ष मी ही कविता आपल्यासमोर सादर करीत आहे. माझे मित्र गाडे पाटील यांनी ही कविता मला पाठवून दिली आहे आणि हिला मी चाल लावणार होतो वेगळ्या वेगळ्या रागातून, पण त्यामुळं या कवितेचा आशय आपल्यापर्यंत पोचणार नाही म्हणून मी साधे वाचून दाखवित आहे. अर्थात पाडगावकरांची क्षमा मागून. मी उद्या असणार नाही, असेल कोणी दुसरे, मित्र हो सदैव राहो, चेहरे तुमचे हसरे. झाले असेल चांगले किंवा काही वाईटही, मी माझे काम केले, नेहमीच असतो राईट मी. माना अथवा नका मानू, तुमची माझी नाळ आहे, भले हो बुरे हो, मी फक्त काळ आहे. उपकारही नका मानू आणि दोषही देऊ नका, निरोप माझा घेताना गेटपर्यंत सुद्धा येऊ नका. धुंद असेल जग उद्या नववर्षाच्या स्वागताला, तुम्ही मला खुशाल विसरा, दोष माझा प्राक्तनाला. शिव्या शाप लोभ माया यातले नको काही, मी माझे काम केले बाकी दुसरे काही नाही. निघताना पुन्हा भेटू असे मी म्हणणार नाही, वचने कसे देऊ जे मी पाळणार नाही. मी उद्या असणार नाही, असेल कोणी दुसरे, मित्र हो सदैव राहो, चेहरे तुमचे हासरे. मित्र हो सदैव राहो, चेहरे तुमचे हासरे. तरी या कवितेला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. नमस्कार.